जय शिवराय मित्रांनो, आता राज्यातील तमाम सुमारे 91.53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे. या सर्व शेतकऱ्यांचा, लाभार्थी शेतकऱ्यांचा खिसा गरम होणार आहे. म्हणजेच आता या शेतकऱ्यांना पीएम किसान योजना आणि राज्य सरकारची योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी, या दोन्ही योजनांचे प्रत्येकी 2-2 हजार रुपये असे एकूण 4,000 रुपये केंद्र सरकारची योजना पीएम किसान सन्मान निधी आणि राज्य सरकारची योजना नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचे प्रत्येकी 2-2 हजार रुपये म्हणजे एकूण 4,000 रुपये आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत, शेतकऱ्यांना मिळणार आहेत. 5 ऑक्टोबर 2024 दुपारी 12 वाजता वाशिम येथे, महाराष्ट्रातील वाशिम येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी हा राज्य सरकारची जी योजना आहे त्याच्या 5व्या हप्त्याचे असे एकूण 2-2 हजार रुपये, 4,000 रुपये शेतकऱ्यांना आता मिळणार आहेत. या संदर्भातली माहिती कृषी विभागाने दिलेली आहे आणि राज्याच्या प्रशासन विभागानेही दिलेलं आहे. कृषी विभागानं असं म्हणलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांच्या समृद्धीमध्ये केंद्र व राज्य सरकारचा सहभाग. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 5व्या हप्त्याचे वितरण महाराष्ट्रातील सुमारे 91.53 लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार. पीएम किसान सन्मान निधी व राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे प्रत्येकी 2,000 रुपये म्हणजेच एकूण 4,000 रुपये. तर राज्य प्रशासनानेही याची माहिती दिलेली आहे की पीएम किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनांचे माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर 2024 या कालावधीतील अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता म्हणजे पीएम किसान योजनेचा 18वा आणि राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता मोदींच्या हस्ते 5 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील निधी येथील जो कार्यक्रम होणार आहे येथे निधी वितरण समारंभात आता हे पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट, खुशखबर आहे. शेतकऱ्यांनो तयार राहा, तुमचं अकाउंट चेक करा, 5 तारखेला तुम्हाला त्या दिवशी पैसे मिळतील. याची अपडेट आपण तुम्हाला खात्यात पैसे जमा सोड केले, मोदींनी पैसे पाठवले, बँकांनी पैसे पाठवले याचा मेसेज आला किंवा या संदर्भातली अपडेट आपण त्या दिवशी तुम्हाला देऊच. ही अपडेट आता आपण तुम्हाला देत आहोत की तुम्हाला सर्व तमाम शेतकऱ्यांना आता मोठी अपडेट आहे, खुशखबर आहे. त्यांना प्रत्येकी 4,000 रुपये मिळणार आहेत. हे पीएम किसान योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी ही राज्याची योजना आहे. या दोन्ही योजनेअंतर्गत प्रत्येकी 6,000 रुपये वर्षाला असे दोन्हीचे मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. हे दोन दोन टप्प्यामध्ये, तीन तीन टप्प्यामध्ये 2-2 हजार रुपयाचे असे बेत्रिक 6 असे वर्षाला 6,000 रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. तर 18वा हप्ता आणि 5वा हप्ता आता उद्याच्या 5 तारखेला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.